रत्नागिरी नागपूर महामार्गातील शेतजमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांना चौपट मोबदला द्या व कृष्णा नदीवरील होणाऱ्या नवीन पुलामुळे उमळवाड, कोथळी, सांगली शहर, धामणी, समडोळी, कवठेपिराण, सांगलवाडी, हरिपूर, दानोळी, कवठेसार, हिंगणगाव, कुंभोज, दुधगाव, सावळवाडी, माळवाडी, किनी ते खोची या गावांनाही पुलाच्या भरावामुळे महापुराचा त्रास होणार आहे. कृष्णा नदीवर फक्त सहा पिलरचा पूल प्रस्तावित केला असून बाकी सर्व तीन किलोमीटर भराव होणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून राजू शेट्टींना त्यांच्या शिरोळ येथील राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. त्यांना कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत रास्ता रोको आंदोलन करणार अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते.